कोकण प्रदेशाध्यक्ष जगदीश गायकवाड यांच्या हस्ते रिपब्लिकन पक्षाच्या रायगड जिल्ह्यातील पहिल्या शाखेचे उद्घाटन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पणतू राजरत्न आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली नव्याने स्थापन झालेल्या रिपब्लिकन पक्षाच्या रायगड जिल्ह्यातील पहिल्या शाखेचे उद्घाटन खोपोलीतील पटेल नगरमध्ये कोकण प्रदेशाध्यक्ष जगदीश गायकवाड यांच्या हस्ते उत्साहात संपन्न झाले. जिल्हाध्यक्ष अशोक गोतारणे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आरपीआय पक्षाची पहिली शाखा खोपोली शहरातील नवीन पटेलनगर भागात स्थापन झाली असून या शाखेचे उद्घाटन कोकण प्रदेशाध्यक्ष जगदीश गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. येथील नागरिकांना धमकावण्याचा प्रकार होत असल्याची माहिती मिळाल्याने या वसाहतीच्या संरक्षणासाठी जगदीश गायकवाड मैदानात उतरले आहेत.
आपल्या गरीबाला झोपडं मिळालं पाहिजे, गरीबाला घर राहायला पाहिजे आणि गरिबांनी बांधलेले पंधरा पंधरा वीस वीस वर्ष या ठिकाणी राहत असताना सुद्धा अनेकदा इथं मतदान केलं. अनेक लो किती लोकांची नावं सगळ्यांची आहेत ना, नसतील त्यांची टाकून घ्या. हां, कारण आता काही लोकांना वाटतं त्यांना भीती झालेली आहे, परंतु मी तर या ठिकाणी सांगेल की माझा मुस्लिम बांधव किंवा माझा उत्तर भारतीय बांधव हा आमचा या देशाचा मूळ निवासी आहे आणि म्हणून या देशाचे मूळ निवासी त्यांच्यासोबत आम्ही आहोत. मग आमच्या आदिवासींना काही वनवासी म्हणतात, पण आदिवासीच मूळ निवासी आहे, लक्षात घ्या. म्हणून आपण या ठिकाणी आलो.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकोणीसशे छप्पन्न ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्थापना केली, त्या स्थापनेचा आज रायगड जिल्ह्यामध्ये ही खोपोली शहरामध्ये ऐतिहासिक अशी पहिली शाखेचं ओपनिंग आज आपण केलेलं आहे. एकोणीसशे छप्पनपासून जेव्हापासून Republican Party of India open झाली तेव्हापासून आजपर्यंत या रायगड जिल्ह्यामध्ये याच्यापुढे संपूर्ण जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची शाखा ओपनिंग करायचं काम आपण सुरुवात केलेली आहे. त्याची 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 हे बघ म्हणून आज खोपोली न्यू पटेल नगरमध्ये ही पहिली शाखा आज आपण इथं ओपन केलेली आहे. पटेल नगरमधली ही जी लोकं आहेत ही पंधरा वर्षापासून इथं ही वस्ती झाली आणि काही समाजकंटक जे आहेत हे यांना धमकवण्याचा प्रयत्न करतात, परंतु रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे कधीही खपवून घेणार नाही. आज इथल्या झोपडपट्टीतल्या लोकांना जर कोणी त्रास देण्याचा प्रयत्न केला तर त्यांना आर पी आय जशाच तसे उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आणि याच्यापुढे इथे जर कोणीही आला आणि जर यांना धमकवण्याचा प्रयत्न केला तर आर पी आय ही गोष्ट खपवून घेणार नाही.
यावेळी जिल्हा सचिव राकेश गायकवाड, तालुका अध्यक्ष सुनील सोनावणे, सुशांत भवार, सुनील गायकवाड, संतोष केदारी, भिकू शिंदे, नितेश गायकवाड, दीपक गायकवाड, शिवाजी वाघमारे, महिला तालुका अध्यक्षा राजश्री वाघमारे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.
Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.